दिव्य मैदान. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. गाड्यामध्ये लढत चालू झाली. सात गाड्या पळतात, सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत. कोण होणार एक नंबरचा मानकरी? लढत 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 अतिशय सुंदर.
पंचांनी निर्णय स्क्रीन पाहून घोषित करायचा. ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स बघा, बैलगाडी खाली कोण सापडलंय, लागलंय काय ॲम्ब्युलन्स, तसे डॉक्टर त्या ठिकाणी उपस्थित असतील.
गोलब तात्या, गोलब तात्या ड्रोनवाले, आपण या ठिकाणी पंचाशी संपर्क साधायचा आहे. आबा आबा निकाली पंच सर्वांनी एकत्रित या, एकमत करा.
बाकीच्यांनी साईडला सरा, लागला असेल तिथं गर्दी करू नका, हवा येऊन दे त्याला.